मी अ, खेळ खेळत होतो असं समजा. एक ॲडव्हेंचर ट्रिप करावी म्हणून, एक आठवणीदार किस्सा करायचा म्हणून एक आम्ही अ, काय केलं, अ, दोन डबे असतात ट्रामचे जनरली. पहिला डबा हा पूर्ण मोकळा होता आणि आम्ही थांबलो जरा मागच्या डब्याच्या जवळच. आणि जेव्हा गाडी आली तेव्हा आम्ही विचार बदलला की आम्ही पहिल्या डब्यात बसायला पाहिजे, कारण ती पूर्ण मोकळी होती. आणि त्यामुळे आम्ही पळत पळत पकडलं. पण आमच्याकडे एक प्लेअर असा होता, जरा
आमचा एक मेंबर राहिला, ती म्हणजे अर्चना राहिले.
माझी बायको चुकली.
बायको चुकली स्टँडवर असा प्रकार झालेला आहे.
बाबा, आणि आम्ही काळजी घेण्याऐवजी हसतोय म्हणजे बघा.
म्हणजे मी तर खूप अ, हे माझी चिंता दिसत असेल.
नाही, मी मी सगळ्यात जास्त हॅपी मी आहे, कारण की माझी बायको चुकली स्टँडवर.
अ,
अर्चना जर हा व्हिडिओ बघितला ना तर काय खरं नाही.
पण हा व्हिडिओ आम्ही बायकोपर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था पूर्ण करणार आहे.
तर मंडळी, सेफोरा ब्रँड इथं सापडलेला आहे आणि बघू आतमध्ये जाऊन काय भेटते का चांगलं. काय अर्चना?
हो, चला, let's see.
तर मंडळी, आम्ही आलेलो होतो सी एन एमध्ये जर्मनीमधल्या. अर्चनाला करायची होती शॉपिंग, मग कारण तिचा बर्थडे येत आहे आता आणि तिच्यासाठी एक ड्रेस घेतलेला आहे आणि आता आम्ही जाणार आहोत पुढचे प्लेसेस एक्सप्लोअर करायला. तर मंडळी, आता आपण पोचलेलो आहोत ओल्ड टाउन जवळ. खूप म्हणजे आम्ही ना फिरून फिरून शॉपिंग वगैरे करून सगळं असं करून झाल्यानंतर पोचलेलो आहोत. तुम्ही बघू शकता. चला आतमध्ये जाऊया. तर हे आहे ह्यू मार्केट आणि गर्दी जबरदस्त आहे, जबरदस्त. इथं ना म्हणजे व्हिडिओ पण करू शकत नाहीये, इतकी जबरदस्त गर्दी आहे. तर हे बघू शकता मंडळी, हे आहे हॉट डॉग, जे की इथली लोकं भरपूर खातात युरोपमध्ये आणि खूप फेमस आहे हे. जे कोणी नॉन व्हेजिटेरियन आहे ते तुम्ही ट्राय करू शकता. हे आहे आम्ही घेतलेलं आहे दुसरं वॉफल आणि हे वॉफल जे आहे ह्याच्यावर टॉपिंग आहे बनाना आणि चॉकलेटचं आणि हे पण खूप टेस्टी होतं. आम्ही सर्वांनी ते ट्राय केलं, म्हणजे इतकं जास्त पण गोड नव्हतं आणि त्याची टेस्ट खूपच आवडली आम्हाला. इथले जे काही वॉफल्स आम्ही ट्राय केलेले आहेत खूपच मस्त. मी सांगेन तुम्हाला की तुम्ही नक्की ट्राय करा जर इथे येत असाल तर.
तर आम्ही आता जातो आहोत पुढं, काही नवीन म्हणजे दिसतंय का हे बघायला, म्हणजे इथले जे काही लोकल स्ट्रीट आहेत ते एक्सप्लोअर करत आहोत. पण इथं काय झालेलं आहे, अर्चनाचा जो काही पाय आहे तो ऑलरेडी दुखत होता आणि तिला व्यवस्थित चालता येत नव्हतं आणि पेन होत होतं, त्यामुळे ती मग हळूहळू हळू असं चालत होती. त्याच्यानंतर आम्ही पुढं आलो चालत चालत, जिथं राईन रिव्हर होती आणि तिथंच तुम्ही बघू शकता इथं शिप आहे आणि फेमस असा इथं ब्रिज देखील आहे आणि इथं खूप सुंदर हा व्ह्यू दिसतो. तर आम्ही म्हटलं की चला आता दिवसभरात आम्ही भरपूर फिरलेलो आहोत, तर थोडा वेळ इथं बसूया, फोटोज वगैरे थोडं काढू आणि संध्याकाळी वाट बघत होतो आणि वातावरण खरंच चांगलं होतं, मस्त होतं. तर मंडळी आता जो तुम्ही कप बघत आहात दादांच्या हातामध्ये हा कप आहे. ह्याच्यामध्ये ना त्यांनी मुल्ड वाईन घेतलेली होती. मुल्ड वाईन जी की ख्रिसमस मार्केटमध्ये खूप फेमस असते. ह्याच्यामध्ये थोड्याशा प्रमाणात अल्कोहोल असतं आणि ते लोकं ख्रिसमसच्या दरम्यान खूप एन्जॉय करतात आणि ती दादांनी ट्राय देखील केलेली आहे. तर ह्या ह्या कपाबद्दल मला तुम्हाला सांगायचं आहे, जेव्हा तुम्ही म्हणजे वाईन घ्या किंवा कॉफी घ्या, काही घ्या, ख्रिसमस मार्केटमध्ये असे कप तुम्हाला मिळून जातील. आणि ते ना जेव्हा आपण पे करतो तेव्हा ह्या कपाचे पैसे आणि जे काय आपण वाईन घेतलेली असेल किंवा कॉफी घेतलेली असेल त्याचे पैसे एकदमच आपल्याकडून घेतात आणि जेव्हा आपण तो कप रिटर्न करतो तेव्हा त्या कपाचे जे काही पैसे आहेत ते आपल्याला रिटर्न देतात. ही गोष्ट मला आधी माहीत नव्हती, पण जेव्हा मला दादांनी सांगितले तेव्हा मला ते समजलं की असे असं त्याच्या पाठीमागची गोष्ट आहे, तेव्हा मला ते समजलं. तर इथं हा मी व्हॉइस ओव्हर का करत आहे, तर आमचा जो काही माईक आहे तो वर्क अजिबात करत नाही आहे.
तर मंडळी, हा आहे संध्याकाळचा व्ह्यू.
तर मंडळी, आता आम्ही इथं ट्राय करत आहोत डम्पलिंग्स, कारण लांबून आम्ही जेव्हा बघितलं तेव्हा ते खूपच असं मस्त दिसत होतं. सगळे फ्रूट्स वगैरे वरून असं घालून दिलेलं होतं आणि माझ्या नवऱ्याला खूप उत्सुकता होती की नेमकं हे आहे काय, चला आपण ट्राय करूया. मग म्हटलं की ठीक आहे, आपण करू ट्राय. आणि हे जे काही डम्पलिंग्स आहेत ते म्हणजे एक पावाचा असा लगदा तुम्ही म्हणू शकता, जे की लांबून दिसत होतं इडलीसारखं. तिथं त्यांनी मशीन्स वगैरे तुम्ही बघू शकता पाठीमागे जे त्यांनी ठेवलं आहे ते म्हणजे त्याला शिजवायला. तर ते खूप छान असं सुंदर असं दिसत होतं आणि त्याच्यावर त्यांनी मस्त असं व्हॅनिलावाली क्रीम वगैरे घालून दिली आणि त्याच्यावर मग चेरीज पण घातल्या आणि खूप टेस्टी लागत होतं. जास्त स्वीट नव्हतं. ह्यांच्याकडचं जे म्हणजे आम्ही दिवसभरात जेवढ्या पण डिशेस ट्राय केलेल्या आहेत ना, त्याच्यामध्ये एकदम असं गोड असं नव्हतं नव्हते त्यांच्या कुठल्याही म्हणजे डिशेस, सगळ्या अशा लाईट स्वीट होत्या. त्यामुळं खायला पण म्हणजे मजा येते. म्हणजे मला तरी जास्त गोड आवडत नाही, तर मला ते खूप छान वाटलं. पण ह्यांना वाटत होतं की थोडंसं अजून गोड पाहिजे. तर तुम्ही तुम्ही पण हे ट्राय करू शकता, हे पण चांगलं आहे.
तर मंडळी, आम्ही आलेलो आहोत एका रेस्टॉरंटमधनं, हिंदी बोलते म्हणजे गिनी अँड मोरमध्ये.
इंडियनच आहे.
तर त्यांनी कॉम्प्लिमेंटरीमध्ये दिलं आहे हे चिकन बीन्स. तर ही मंडळी आमची एन्जॉय करतात.
नान करायचं ऑर्डर.
तर मित्रांनो, आता एक आम्ही खेळ खेळत होतो असं समजा, एक ॲडव्हेंचर ट्रिप करावी म्हणून, एक आठवणीदार किस्सा करायचा म्हणून एक आम्ही काय केलं, दोन डबे असतात ट्रामचे. जनरली पहिला डबा हा पूर्ण मोकळा होता आणि आम्ही थांबलो जरा मागच्या डब्याच्या जवळच. आणि जेव्हा गाडी आली तेव्हा आम्ही विचार बदलला की आम्ही पहिल्या डब्यात बसायला पाहिजे, कारण ती पूर्ण मोकळी होती. आणि त्यामुळे आम्ही पळत पळत पकडलं. पण आमच्याकडे एक प्लेअर असा होता, जरा
आमचा एक मेंबर राहिला, ती म्हणजे अर्चना राहिले.
माझी बायको चुकली.
बायको चुकली स्टँडवर, असा प्रकार झालेला आहे.
ब- आणि आम्ही काळजी घेणे म्हणजे हसतोय, म्हणजे बघा
म्हणजे मी तर खूप हे माझं चिंता दिसत असेल,
नाही, मी मी सगळ्यात जास्त हॅपी मी आहे, कारण की माझी बायको चुकली आहे स्टँडवर.
अर्चना जर हा व्हिडिओ बघितला ना तर काय खरं नाही.
पण हा व्हिडिओ आम्ही बायकोपर्यंत पोहोचण्याची व्यवस्था पूर्ण करणार आहे.
त्यासाठी मी रेकॉर्ड करते ऑन स्क्रीन.
आता सध्या ती एका जर्मन बाईसोबत बोलत थांबलेली आहे आणि ती तिच्यासोबत काय बोलते देवालाच माहिती आहे.
हा, तर जर्मन बाईला इंग्लिश येत नाहीये.
म्हणजे ते जर्मन बाईला
आणि त्या जर्मन बाईला इंग्लिश येत नाही
हा, पण ती जी जर्मन आहेत ना, शक्यतो जर्मन लोकांना इंग्लिश इतकं
बरं, गाडी आलेली आहे.
आणि आमची ट्रेन आलेली आहे.
समजत नाही. हा,
आता पहिला डबा पकडायचा, दुसरा.
आमचा मेंबर सापडलाय.
मॅम मेंबर आहे सापडलेला, म्हणजे काहीही चुकीचं न होत घडता, म्हणजे थोडक्यात झाली असती कदाचित, पण देवाच्या कृपेने सगळं काही व्यवस्थित आहे.
अरे यार, तो रेकॉर्ड झाला नाही घडता, म्हणजे मस्करीची कुस्करी झाली असती कदाचित, पण चांगलं झालं.
एक इथे बाई होती. शक्यतो जर तुम्ही जर्मनीमध्ये येत असाल तर इथं काय होतं, की लोक तुम्हाला फसवू शकतात, चोरी पण करू शकतात. तर त्या बाईचा हेतू तोच होता, कारण त्या बाईला ओळखणारा एक माणूस इथं राहतो, तो पण इंडियन आहे. इंडियन आहे ना ग?
हम्म.
इंडियन आहे तो.
हा, इंडियन होता. त्याने मला स्वतःहून बोललेलं की इंडियन,
हां,
बस अर्धा काढूया.
म्हणजे या I am Indian, so आप डरो मत, मैं हूँ यहाँ पे. वो लड़की, वो औरत जो है वो यहीं की एरिया की है, वो ऐसे चोरी करती है, उस पर बहुत सारे ऐसे केसेस है, उसको बहुत बहुत बार उसको पुलिस ने अटैक किया है उस पे, और अ, इसलिए मैं यहाँ पे खड़ा था, मैंने देख लिया तो इसलिए आपको बुला लिया इधर. मतलब म्हणजे बोलता बोलता मी तिथपर्यंत गेले ना, ती मला इथंच अ, फिरवायला लागली आणि फिरवत होती तर ती जर्मन पण बोलत होती, काय बोलत होती मला ते.
हम्म, हम्म.
आणि मी तिला इंग्लिशमध्ये बोलते, तिला सांगते मी do you understand English, तर ती बोलती no, little bit little bit अशी करायला लागलीस ते मला. ती म्हणलं I don't understand your language.
तर असा किस्सा घडू शकतो तुमच्यासोबत पण, त्यामुळे केअरफुल राहा, सावधान राहा जर जर्मनीमध्ये येत असाल तर.
पण तरी पण चांगलं. थोडं डब्यात म्हणजे चला.
पुढचा डबा, पुढचा डबा.
Thank you so much.
Wir haben den geilsten Bruder für euch am Start, habt ihr ihn schon gesehen? Wir haben schon gesehen. Alles gut, danke dir.
Om Om आहे ना?
ती पोरगी नाही का, ती नाही बोलत का मेडिटेशन?
हा, मी ट्राय केलंय. आपण आलेलो आहोत इथं क्रिसमस मार्केटमध्ये आणि क्रिसमस मार्केटमध्ये हे छोटंसं हाऊस आहे आणि हाऊसमध्ये क्रिसमस रिलेटेड सगळे आयटम्स आहेत, डेकोरेटिव्ह आयटम्स आहेत, खूप सुंदर आहेत, बघू शकता.
तर मंडळी, इथं तुम्ही बघू शकता हे सगळे चॉकलेट्स आहेत, फ्रूटवाले चॉकलेट. ह्याच्या आतमध्ये फ्रूट्स आहेत आणि त्याच्यावर चॉकलेटची कोटिंग केलेली आहेत. आम्ही आणि आम्ही ट्राय केलेलं, खूप सुंदर होते, खूप खूप मस्त होते. तुम्ही नक्की ट्राय करा. मंडळी, जिथं आम्ही राहिलेलो आहोत तिथं आमच्या ओनरनी, म्हणजे जे जिथं आम्ही एअरबीएनबी केलेलो आहोत, त्यांनी आमच्यासाठी ना मस्त अशी ब्राउनी दिलेली आहे. ही जशी आहे ती अशी वाटते की त्यांनी घरी बनवून दिलेली आहे आणि खरंच खूप सुंदर दिसते. हे बघा, बघू शकता. तर ही आहे, चार पीसेस आहेत आणि आम्ही पण चार लोक आहोत आणि आता आम्ही टेस्ट करणार. बघा, एक टेस्ट करून सांगा कसं आहे.
मलाच बनवता.
हा, कारण समोर माझ्या तुम्हीच आहात.
बकरा.
बलके.
मस्करी मस्करी. हाँ नो.
हे जे आहे ना, हा जो केक आहे ब्राउनी, तो खाताना असं वाटतंय खावावा.
काय होतंय?
बरं, कसं म्हणलाय?
ब्राउनी आहे.
कारण त्यांनी घरी बनवलंय ना, तर कसं वाटतंय मला?
चांगले आहे, म्हणजे दुकानात भेटते तसेच.
तशीच आहे ना?
तर ही जी ब्राउनी आहे ती आम्हाला अनएक्सपेक्टेड होती की आमचे ओनर जिथे आम्ही एअरबीएनबी केलेलं आहे ते आमच्यासाठी ठेवतील आणि this is kind of a sweet surprise and आता आम्ही ते खात आहोत. बघूया टेस्ट कशी आहे. होपफुली याच्यामध्ये हॅश नसावं. हॅशचा अर्थ काय असतो हे ॲम्स्टरडॅममधल्या लोकांना माहितीच असेल.
What is the hash?
आणि टेस्ट खूप छान आहे.
वेफर संपले ना?
It is.
संपले ना?